Dip's Art Passionच्या या पुढच्या व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मैत्रिणींनो, आजच्या व्लॉगमध्ये पाहूयात अगदी झटपट होणारी मखाण्याची खीर. साहित्य पाहूयात. मखाणे, काजू, खजूर, बेदाणे, मनुका आणि सुकं अंजीर, बदाम, चारोळ्या, मिल्क पावडर, वेलचीची पूड आणि दूध. रेसिपीला सुरुवात करूया. या कढईत थोडं पाणी उकळून घेऊया, म्हणजे आधीच्या पदार्थाचा तिखट किंवा तेलाचा अंश चुकून राहिला असेल तर तो गरम पाण्याबरोबर निघून जाईल. आता 2 चमचे साजूक तूप घालून सगळे ड्रायफ्रूट्स तुपात छान वेगवेगळे परतून घेऊया. सुकं अंजीर, मनुका आणि बेदाणे हे तसेच टाकले तरीही चालतील, पण मी इथे तुपात तेही परतून घेतेय. पाहू शकता, काजू, बदाम, सुकं अंजीर, बेदाणे, खजूर, मनुका आणि मखाणे तुपात खमंग परतून तयार आहेत. मखाणे हे सगळ्यात शेवटी तुपात परतावेत, कारण मखाणे हे तूप खूप शोषून घेतात. आता आपली कढई थोडी पुसून घेऊया. आता यातले मनुका, बेदाणे आणि सुकं अंजीर आपण खीर गार झाल्यावर घालणार आहोत, कारण ते गरम असताना घातले तर त्यात थोडा आंबटपणाचा अंश असल्याने खीर फुटू शकते. आता आपले मखाणे आणि काजू बदाम बत्त्यानी असे भरड करून घेऊया. इकडे दुधाला छान उकळी आली आहे. आता थोडं तूप घालून पहिल्यांदी मखाणे घालूया.
थोडंसं परतून त्यावर आपलं दूध अगदी सावकाश घालूयात. थोडं दूध मिल्क पावडर कालवण्यासाठी बाजूला ठेवायचं आहे. आता खजूर घालूया. मिल्क पावडर उरलेल्या दुधात कालवून घेऊया. यामुळे खिरीला छान घट्टपणा येईल. 2 चमचे साखर. साखर अगदी कमी घालायची आहे, कारण खिरीला या सगळ्या ड्रायफ्रूट्समुळे छान गोड चव येते. चारोळ्या घालूया. आता शेवटी काजू बदाम घालून एकच उकळी आणायची आहे, म्हणजे या काजू बदामाचा दाताखाली छान क्रंच येतो. खिरीला एक छान उकळी आणूयात. वेलचीची पूड सगळ्यात शेवटी घातली आहे. आता मखाण्याची खीर गार झाली आहे. त्यात मनुका बेदाणे आणि सुकं अंजीर घालूयात. पाहू शकता आपली मखाण्याची खीर तयार आहे. मैत्रिणींनो, आजची ही मखाण्याच्या खिरीची रेसिपी आवडली असेल तर आजच्या व्हिडिओला नक्की लाईक करा, रेसिपी आवर्जून करून पहा आणि चॅनलचे कंटेंट्स आवडले असतील तर जाता जाता Dip's Art Passion या आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.